Cheating, cheating, cheating.
दररोज दररोज काय बरोबर?
समर्पयामि. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नारळावर ठेवून द्या, मागे नारळ आहे ना, त्याच्यावर ठेवून द्या. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. थोडं पुढे सरका, मी वाकायला जातो. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे. गणपतीची मनामध्ये प्रार्थना करायची आहे. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याय पठेन्नरः. न च देवताय मा शिवाय मा भूतमहेश्वराय मा आदिदेवाय मा महादेवाय मा देवेशाय मा देवगुरुवे मा उत्तराय मा गोपते मा गोपत्रे मा ज्ञानमुखाय मा पुरातनाय मा शरीरभूते मा लोकवक्त्रे मा सविष्णवे नमः, जगदादिजाय नमः, अनघाय नमः, विजयाय नमः, आत्मयोने नमः, स्वयंजाताय नमः, भरतपूजिते नमः, पुरुषोत्तमाय नमः, विनयाय नमः, जयाय नमः, सत्यसंघाय नमः, दाशाघोराय नमः, सततांपते नमः, जीवनाय नमः, विनतासाक्षिणे नमः, मुकुंदाय नमः, अमितविक्रमाय नमः, अम्बोधयाय नमः, अनंत जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लोकी विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदरा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. पाखरांचे थवे.
पाखरांचे थवे.
फाल्गुनीचं नाव, फाल्गुनीचं नाव घ्यायला.
फाल्गुनीचं नाव घ्यायला.
मला कशाला?
मला कशाला हवे?
आता तू घे बोल.
जेवते आता तिला जेवते.
ती तू घ्यायचं.
हे आम्हाला ऐकायला पाहिजे.
काल घेतला.
कुठला तरी साधा सोपा घे.
सिंपल नाव घे, सिंपल नाव.
दादा महाराज नाही सांगायला पाहिजे.
लांब लचक नको हा.
मी सांगू का?
हा.
नको नको.
नाही, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे?
तुझं पाणी द्या.
जोरात.
जोरात.
काचेच्या ग्लासावर थंडगार दही, हरीशरावांचं नाव घेऊन करते मंगळसूत्रावर सही.
मंगळसूत्रावर सही.
सही.
वापरायला.
खंडोबा असला.
खंडेरायाच्या लग्नाला. हा, आता वाटतंय.
दादा, हाय करा.
हाय, कशी हाय?
बरी आहे.
एक जण जरा त्या बैठकी वगैरे टाका.
मम्मी पण ड्रेस
फोटो नको करू गप्पेस.
हे काय?
घरा घरा.
भजन करायला.
मग जेल्या.
काय गेले आता? हे
आणि गोंधळ मांडला खंडेराया, गोंधळाला यावं. अरे जेजुरीच्या मल्हारी देवा, गोंधळाला यावं. हा. गोंधळ मांडला देवा, गोंधळाला यावं. कडेपराच्या भैरवनाथा, गोंधळाला यावं. गाणगापूरच्या दत्ता दिगंबरा, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ, तुळजापूरची भवानी आई. तुळजापूरची भवानी आई, आई गोंधळाला ये ग. आणि गोंधळ मांडला रे देवा, गोंधळाला यावं. जेजुरीच्या मल्हारी देवा, गोंधळाला यावं. जेजुरीच्या मल्हारी देवा, जेजुरीच्या खंडेराया, तुम्ही गोंधळाला यावं. तुळजापूरची भवानी आई, येरमाळ्याची अनुसरी, आई गोंधळाला ये.
पंढरीचा विठ्ठल देवा, संग रुक्मिणीला घेऊन तुम्ही गोंधळाला यावं. ए गोंधळ मांडणार देवा गोंधळाला यावं. आणि पंढरीच्या विठ्ठल देवा गोंधळाला यावं. बसावरच्या शिजना का खरसुंडीच्या नाथा बाबा तुम्ही गोंधळाला यावं. घ्या जरा ताई, बरोबर. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली आणि नवरी नटली, घालबाई सुपारी उठली, नवरी नटली, घालबाई सुपारी उठली. खंडेरायाच्या लग्नात तुला भवानी माता की, गणपती बाप्पा जय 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 माझ्या जेजुरीच्या राजा, माझ्या मल्हारी देवा, आरती ओवळ आणि बाई ओवळ खंडेराया दया.
आरती वळून खंडे राया दयाळ.
ए सोन्याची जेजुरी ग देवा, सोन्याची जेजुरी, भंडारण पिवळी ग झाली, भंडारण पिवळी.
आरती जय देव जय देव माझ्या मल्हारी देवान गड जेजुरीच्या राजा. आरती वळून खंडे राया दयाळ.
शंकराची भानू बाई ग वाण्याची माळसा, येत सोबला देवा जेजुरीचा राजा.
आरती जय देव जय देव माझ्या मल्हारी देवान गड जेजुरीचा राजा. आरती वळून खंडे राया दयाळ.
ए सोन्याची जेजुरी ग देवा, सोन्याची जेजुरी, भंडारण पिवळी ग झाली, भंडारण पिवळी.
आरती जय देव जय देव भवानी जगदंबे माता, आई जगदंबे माता. आरती वळून अंबग आई जगदंबे माता. आरती वळून अंबग बाई रेणुग.
ए भावंड शहर बयाचा तुळजापूर शहर, तिथे नांदतो आईचा अंबे सरदार.
जय देव जय देव भवानी जगदंबे माता, आई जगदंबे माता.
खंडेरायाच्या कळसाला सोन्या, खंडेरायाच्या मंदिराला सोन्याचा कळस, फाल्गुनीचं नाव घ्यायला मला नाही आलंस.
देवळाला. एकच नंबर.
हसवणारे, सर्व लहान मोठ्यांमध्ये हवे हवेसे असणारे, नंदा मला पाच, जाऊ मला दोन, मिळून मिसळून राहतात, भांडत नाही कोण, दीर मला चार, भाचे भाची मला फार, हरीशरावांचं नाव घेते, आता तरी खोला दार.
एक नंबर नाव, एक नंबर.
लाली हा.
असा हात जोड, तिकडे बघ.
तिकडे नका बघू, ते कॅमेरा काढताय.
तिकडे बघ रे, तिकडे.
इकडं, इकडं.
एक परत दिली का दिलं?
पहिला दिवस आहे ना. डोक्याला बोला ना असं, हे बघ. डोक्याला असं.
5000 काय केलं?
ए, दोन्हीचे परत असं, असं एकट्याने नाही परत असं. हे आजचा लास्टचा दिवस हा. हा. पाया पडायचा लास्टचा दिवस आजचा.
का राहिलं नाही ते?
तयारी करायला आईलाच का दिवस?
आमची काही चुकी नव्हती, आम्ही बरोबर गेलो.
अरे ती घाटकोपरची आलती ना म्हणजे.
ती कोणती होती आपल्या?
अरे राहू दे, ये. ये, ओटी फक्त ये. अरे नको, ये.
साडेआठला.
काय द्याव रुमाल तिशी काय द्याव? द्या शर्ट बिर्ट पॅन्ट बिंट आणून द्या.
वर्षभराचा कपडा सुट्टी.
ब्लँकेट सुटकेत दे.
5000 काय केलं?
वाड्याला
आई, कोणतं 5000? मला वाटलं पार्टी बिर्टी गेलती, याही पैसे वाटून घेतले.
चला आपण, चला खाली चला.
हा? Photo video.
घे.
परत परत पाय.
आता कोपरकरांची साडी ती कोणी नेसायला नेलती, नेली ना ती तली बली आणलेली ती. म्हणून मग
नेसायची असतं ती, ओटी पण भरतात काही जण, म्हणजे लावतात.
काही जण लावतात. मी लावताना बघितलंय अर्ध्याला.
सगळ्यांच्याच लावतात साडी.
आता कशी ब्लाऊज शिवून भेटतात, लावतात.
हा, लावतात पण साडी ना ती.
हा.
कलियुग साडी असते ना.
त्याची वाटी भेटतात.
हा, उठ जरा मग.
बस खाली.
संकष्टी आहे ना, पूजेच्याच दिवशी आहे, म्हणून आता मी आरती करतोय.
अरे.
Cheating cheating cheating.
दररोज दररोज काय बरोबर?
कधी भरवलं?
बरं, आता भरवशाल तर का आम्ही बघायला येणार आहे?
आम्ही.